श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रत्येकाचे एक स्वप्न असते, ते म्हणजे आपले स्वतःचे हक्काचे घर. आणि स्वतःचे घर असण्यासाठी मेहनत तर खूप करावी लागते, पण मेहनतीसोबत महाराजांची साथ असणे देखील तितकेच महत्त्वाचे असते. कारण स्वतःचे घर हे आपण आपल्याला हवं तसं ठेवू शकतो. किचन, देवघर, बेडरूम सर्व काही आपल्या पद्धतीने आपण करू शकतो. प्रत्येक लग्न झालेले जे शहरात राहण्यासाठी येतात त्यांचं स्वप्न असतं आपले हक्काचे घर असावे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी खात्री देते, स्वामींच्या आशीर्वादाने तुमचे स्वतःचे घर नक्की होईल. या सेवेने लाखो महिलांचे स्वप्न पूर्ण झाले आहे आणि माझे देखील. त्यामुळे या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक करा व त्यासोबत श्री स्वामी समर्थ कमेंट करा. स्वामी तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण करतील. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जरी एक साध्या भाड्याच्या घरात राहत असाल तरी त्या घरात स्वामी असणे खूप महत्त्वाचं आहे. जो महाराजांची सेवा करतो त्याचे स्वतःचे घर होते म्हणजे नक्की होतेच. आता कोणती सेवा आहे ज्याने तुमच्या हक्काचे घर होणार आहे? त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची ही सेवा चालू केली तर तुमची नित्य सेवा कधीच चुकवायची नाही. या सेवेसोबत तुम्ही ती सेवा देखील करत राहायचं आहे. फ्लॅट बुक करणं असो, जागा बुक करणे असो, सहजासहजी होत नाही. त्यासाठी पैसे असणे, त्यासोबत हवे तेवढे कर्ज मिळणे, comfortable space, area, interest rate ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात. पण जर महाराजांची साथ असेल तर तुमच्याकडे भांडवल जास्त नसले तरी स्वामी काही ना काही मार्ग काढतील आणि तुमचे घर नक्कीच होईल. फक्त श्रद्धा आणि मेहनत कमी होऊ देऊ नका. चला आता काय करायचं ते सांगते. आता सपोज तुम्हाला एखादा फ्लॅट, एरिया, साईज, लोकेशन आवडला आहे, म्हणजे तुम्ही एखादा फ्लॅट बघितला आहे आणि त्याचा एरिया, साईज सगळं काही आवडलेलं आहे आणि तुम्ही आता तो बघायला जाणार आहात फॅमिलीसोबत, तर जोडीने नक्की जा. सिंगल गेलात तरी चालेल, एकटे गेलात तरी चालेल, आई वडील जवळ असतील तर त्यांना देखील घेऊन गेलात तरी चालेल. पण जाण्या अगोदर महाराजांसमोर नारळ आणि खडी साखर ठेवून मुजरा करायचा आणि त्यांना सांगायचे, महाराज माझे स्वप्न आहे, माझे स्वतःचे घर होऊ द्या, अशी प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करून झाली, घर बघून आले की तुम्हाला सेवेला लागायचं आहे. घरातील कर्ता पुरुष बाहेरचं बघतील आणि महिलांनी त्यासोबत घरात या सेवा करायच्या आहेत. सगळ्यात पहिला नियम म्हणजे घर बुक केल्यावर किंवा करणार आहे याची दवंडी पसरायची नाही, कारण सगळेच आपले वेल विशर असतात, शुभचिंतक असतात असं नाही. कोणाची कधी नजर लागेल आपण सांगू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला ही दवंडी पसरायची नाही. एकदम जवळच्या व्यक्तीला, आई वडील किंवा घरातल्या जवळच्या व्यक्तींना तुम्ही सांगू शकता.
आणि घर बुक केल्यापासून घरात जाईपर्यंत तुम्हाला कोणती सेवा करायची आहे, तर प्रत्येक महिन्याला एक गुरुचरित्र पारायण तुम्हाला करायचं आहे. पण जर तुम्ही घरच बुक केलेलं नसेल, तुम्ही फक्त विचार करत असाल की माझं घर व्हावं, माझं स्वप्नातलं हक्काचं घर व्हावं, तरी देखील तुम्ही प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. 100% तुमचं घर होणार आहे. आणि जर तुम्हाला पजेशन भरण्याचा खूप लांबचा टाईम असेल, म्हणजे आता तुम्ही घर बुक केलं आहे आणि तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, पण पजेशन 3-4 वर्षांनी मिळणार असेल आणि तुम्ही इतके वर्ष म्हणजे करू शकत नसाल गुरुचरित्र पारायण, तर किमान कमीत कमी 7 पारायण तरी तुम्हाला करायचे आहेत गुरुचरित्र पारायणाचे. आणि जर 3-4 वर्ष तुम्ही गुरुचरित्र पारायण केले तर वा, त्याच्यासारखी दुसरी गोष्टच नाही आहे, त्याचं तर फळ खूपच चांगलं मिळेल. आणि हे करत करत व्यंकटेशम स्तोत्राचे रोज दोनदा पठण करायचे आहे. दिवसातून कधीही तुम्ही करू शकता, पण निदान दोनदा तरी करायचे आहे. यासोबत नवनाथ भक्तिसागर पारायण देखील जमले तर नक्की करा. हे करण्यासाठी तुम्हाला खूप सारे नियम अटी नाहीत, निदान एकदा करा. हा खूप छोटासा ग्रंथ आहे, त्याच्यामुळे नक्की करा. पण गुरुचरित्र पारायण दर महिन्याला करा किंवा निदान 7 पारायणे तरी तुम्ही नक्की करा. या सेवेने लाखो महिलांचे स्वप्न पूर्ण झाले आहे आणि तुमचे देखील होणार.